Hi guys, welcome back to my channel mymarathi Shabdkosh. मित्रांनो, शब्दांची किती पॉवर असते हे समजून घ्या. हेच शब्द आपल्याला झिरोपासून हिरो बनवतात. जेव्हा आपल्याला ग्रामर येत असतं पण शब्द सुचत नसतात, तेव्हा आपण आपली बाजू समोरच्या समोर व्यवस्थित मांडू शकत नसतो आणि जेव्हा असं होतं तेव्हा आपण इंग्लिशमध्ये बोलायलाच घाबरतो. असं होऊ नये त्यासाठीच मित्रांनो, शब्दांची म्हणजे vocabulary ची गरज असते. जेव्हा आपली vocabulary स्ट्रॉंग होते, कोणत्याही शब्दाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, त्याचा अर्थ काय आहे हे सर्व माहीत असले की आपण कॉन्फिडंटली बोलू शकतो. यासाठीच सर्वात महत्त्वाची आहे ती vocabulary. जेव्हा आपल्याकडे शब्दांची ताकद असते तेव्हा आपण हिरो बनू शकतो. तर असेच काही शब्द आणि त्याचे सिनोनिम अँड अँटोनिम मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर आज आपल्या सिरीजचा 32वा दिवस आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर मागचे व्हिडिओ नक्की बघा आणि तुमची vocabulary स्ट्रॉंग करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे फॅन्टसी, म्हणजे कल्पनालोक किंवा काल्पनिकता. याचेच समानार्थी शब्द बघूया. इमॅजिनेशन म्हणजे कल्पनाशक्ती, मनातील विचार किंवा चित्रांची निर्मिती. दुसरा शब्द डे ड्रीम म्हणजे स्वप्नवत विचार, वास्तविकतेपासून दूर असलेले किंवा स्वप्नासारखे विचार. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रियालिटी म्हणजे वास्तविकता, खरे किंवा वास्तविक जीवन. दुसरा शब्द फॅक्ट म्हणजे तथ्य, सत्य किंवा वास्तविक माहिती. याचेच उदाहरण बघूया. His story was full of fantasy and imagination. त्याची गोष्ट कल्पनालोक आणि कल्पनाशक्तीने भरलेली होती. दुसरा शब्द फॅसिनेट म्हणजे मोहित करणे किंवा मंत्रमुग्ध करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. कॅप्टिवेट म्हणजे आकर्षित करणे, कोणाचे तरी पूर्ण लक्ष वेधून घेणे. दुसरा शब्द इन्शेंट म्हणजे मंत्रमुग्ध करणे, आकर्षण किंवा जादुई प्रभावाने कोणाला आवडणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. बोर्ड म्हणजे अधिक गोष्टीने थकवणे, थकल्यासारखा किंवा रुचिरहित करणे. दुसरा शब्द रिपेल म्हणजे विरुद्ध आकर्षण निर्माण करणे, दूर करणे किंवा नकारात्मक प्रभाव टाकणे. याचेच उदाहरण बघूया. The beautiful sunset enchanted everyone on the beach. सुंदर सूर्यास्ताने समुद्रकिनाऱ्यावर सर्वांना मंत्रमुग्ध केले. नेक्स्ट वर्ड फेटल म्हणजे घातक किंवा प्राणघातक. याचेच समानार्थी शब्द बघूया. डेडली म्हणजे मृत्यूकारक, ज्यामुळे मृत्यू होऊ शकतो किंवा गंभीर धोका असलेला. दुसरा शब्द लिथल म्हणजे घातक, जणू ठार करणारा किंवा मृत्यूचा कारण असलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. हार्मलेस म्हणजे नुकसानकारक नसलेलं, ज्यामुळे कोणतेही नुकसान किंवा धोका होत नाही. दुसरा शब्द बनाईन म्हणजे कोमल किंवा सौम्य, जो इजा किंवा धोका न करता सौम्य असतो असा. याचेच उदाहरण बघूया. The storm caused fatal damage to the village. वादळाने गावाला घातक नुकसान केले. नेक्स्ट वर्ड, फेवर म्हणजे च्या बाजूने असणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. अप्रुव्हल म्हणजे मंजुरी, सहमती किंवा अनुमती देणे. दुसरा शब्द सपोर्ट म्हणजे समर्थन, एखाद्याला मदत किंवा सहाय्य करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डिसअप्रुव्हल म्हणजे नकारात्मकता, एखाद्या गोष्टीला नकार देणे किंवा नापसंत करणे. दुसरा शब्द अपोजिशन म्हणजे विरोध, एखाद्या गोष्टीसाठी अडचण किंवा विरोध दर्शवणे. याचेच उदाहरण बघूया. The manager gave his favour to the new project. व्यवस्थापकाने नवीन प्रकल्पाला आपली मंजुरी दिली. नेक्स्ट वर्ड, फिअर म्हणजे भय किंवा भीती. याचेच समानार्थी शब्द बघूया. अँक्झायटी म्हणजे चिंता, चिंता किंवा अस्वस्थतेची भावना. दुसरा शब्द टेरर म्हणजे आतंक, अत्याधिक भय किंवा दहशत. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. करेज म्हणजे धैर्य, धाडस किंवा भीती न बाळगणे. दुसरा शब्द कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, आत्मविश्वास किंवा विश्वास. याचेच उदाहरण, She was filled with fear during the storm. वादळाच्या वेळी ती भयभीत झाली. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. तुमची vocabulary स्ट्रॉंग करा. उद्या परत भेटूया नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत keep practicing English. Bye.